नमस्कार, मी सायली. आपण पाहत आहात Marathi Bookshelf या चॅनलवर पुस्तक परिचय सदर दुसरे. आज मी पुस्तक जे घेऊन आली आहे ते आहे बोक्या सातबंडे, दिलीप प्रभावळकर यांनी लिहिलेलं. या पुस्तकाचे दहा भाग आहेत. अशा या दहा भागांचा एक संच किंवा एक सेट ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. ह्या पुस्तकाची गोष्ट दिलीप प्रभावळकर यांनी पहिल्यांदा रेडिओसाठी लिहिली. रेडिओवरती त्याला खूपच छान प्रतिसाद मिळाला. त्यानंतर पुस्तकरूपानं राजहंस प्रकाशनानं ते प्रकाशित केलं. बऱ्याच शाळेतल्या लायब्ररींमध्ये हे पुस्तकं अवेलेबल आहेत. त्याला अवांतर वाचनासाठी सुचविण्यातही आलेलं आहे. बरेच असे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना ह्या पुस हे पुस्तक वाचण्यासाठी सांगतात. या पुस्तकाची सिरियलही आलेली आहे, पिक्चरही आलेला आहे. ते दोघंही, सिरियल आणि पिक्चर दोघंही बघण्यासारखे आहेत. जेव्हा दिलीप प्रभावळकरांना असं विचारण्यात येतं की हे पुस्तक सत्य घटनेवर आधारित आहे का, तेव्हा ते सांगतात की हा बोक्या कुठेतरी वास्तवाशी निगडीत असला तरी त्याला कुठेतरी काल्पक काल्पनिकतेचीही जोड आहे या कथांमध्ये. यातल्या कथा खूपच मजेशीर आहेत आणि तुम्हाला खिळवून ठेवतात. एकदा तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात केली की ते संपेपर्यंत तुमच्या हातातनं काही ते सुटणार नाही. तसंच तुम्ही रात्री जर तुमच्या मुलांना या पुस्तकातल्या गोष्टी वाचून दाखवल्यात, ऐकवल्यात त्यांना, तर ते अजून एक, अजून एक ऐकव ना, अजून एक ऐकव ना असा घोषा नक्की लावतील. अशा या खूप मजेशीर आणि छानशा गोष्टी आहेत. ह्या दहा बारा वर्षाचा हा मुलगा आहे बोक्या, त्याचा खोडकरपणा, इतरांना मदत करण्याच्या भावनेने अंगाशी आलेल्या गोष्टी, असे बरेच सारे किस्से या पुस्तकात आहेत. झोपडी वजा घरांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी त्यानं केलेले कामं, घरात पाळीव प्राणी पाळण्यापासून ते साप पाळण्यापर्यंतचेही किस्से या पुस्तकात आहेत. आजोबा आजींना मदत करण्यासाठी म्हणा, आजीचा वाढदिवस कसा कशा पद्धतीनं त्याने साजरा केला, ह्या सगळ्या गोष्टी या पुस्तकात आहेत. या जरूर वाचा. गोष्टी कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. असंच छानशा पुस्तकाबद्दल माहिती देण्यासाठी मी पुन्हा एका नवीन सदरात नक्की भेटेन. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. आणि काही कविता किंवा कथा ऐकाव्याशा वाटल्या तर बुकशेल्फ, Marathi Bookshelf या चॅनलवरच्या इतर मालिकांमध्ये जाऊन तुम्ही त्या नक्की ऐका. त्याचाही अभिप्राय द्यायला विसरू नका. जे पुस्तकप्रेमी तुमच्या परिचयात असतील त्यांना या चॅनलची लिंक, या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. Stay tuned. Good bye.